वसंतराव नाईक वैद्यकीय रुग्णालयातील पार्किंगमधून दुचाकी चोरीच्या घटना सातत्यानं घडत आहे. पोलीस पथकानं एका संशयित चोरट्याला अटक करूनही दुचाकी चोरीच्या घटना घडतच आहे. त्यामुळे पोलीस विभागाविरोधात रोष निर्माण झाला आहे. वैद्यकीय महाविद्यालयात दिवसभरात शेकडो वाहनांची ये जा असते. दुपारपर्यंत बाह्यरुग्ण विभाग सुरू राहत असल्यानं उपचारासाठी जिल्हाभरातून नातेवाईक रुग्णांना दुचाकीनं घेऊन येतात. पार्किंगमध्ये वाहने उभे करून नातेवाईक आतमध्ये जातात. बहुतांश वेळा नातेवाईक भरती असलेल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी सुद्धा जातात. अशावेळी चोरटे बारीक नजर ठेवून असतात. आपल्याकडे कुणाचंही लक्ष नाही असे दिसताच मोठ्या शिताफीनं दुचाकी हातोहात लंपास करतात. 2 दिवसाआड दुचाकी चोरी जाण्याच्या घटना घडत आहे. याचा फटका रुग्णांच्या नातेवाईकांना सहन करावा लागतोय. सुरक्षा रक्षकांची संख्या कमी असल्यानं पूर्ण वेळ पार्किंग परिसरात नेमणूक करण्यात येत नाही. पार्किंग परिसरात वॉच ठेवण्यासाठी एक PTZ आणि 2 सामान्य CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहे. मात्र बहुतांश वेळात हे कॅमेरे बंदच असतात. त्यामुळे याचा फायदा होताना दिसत नाहीये. वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये रोष निर्माण झाला आहे.